नमस्कार मित्रांनो, Zee Marathi आणि स्टार प्रवाह या दोन्ही वाहिन्यांमध्ये TRPमध्ये नेहमीच टक्कर पाहायला मिळते. त्यामुळेच आज आपण वेळेनुसार या दोन्ही वाहिन्यांवरील मालिकांची TRP जाणून घेऊया. ही TRP list Marathi serial या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आली आहे. तर संध्याकाळी 6:30 वाजता स्टार प्रवाहावर साधी माणसं 2.6, झी मराठीवर लाखात एक आमचा दादा 1.2, 7 वाजता स्टार प्रवाहावर लग्नानंतर होईलच प्रेम 4.1, झी मराठीवर सावळ्याची जणू सावली 2.3, 7:30 वाजता स्टार प्रवाहावर घरोघरी मातीच्या चुली 4.6, झी मराठीवर पारू 3. 8 वाजता स्टार प्रवाहावर कोण होतीस तू काय झालीस तू 4.3, झी मराठीवर लक्ष्मी निवास 3.7, 8:30 वाजता स्टार प्रवाहावर ठरलं तर मग 5.7, झी मराठीवर लक्ष्मी निवास 3.5. लक्ष्मी निवास मालिका 1 तास दाखवली जाते. 9 वाजता स्टार प्रवाहावर थोडं तुझं आणि थोडं माझं 4.4, झी मराठीवर कमळी 3.8, 9:30 वाजता स्टार प्रवाहावर लक्ष्मीच्या पावलांनी 4.6, झी मराठीवर Shiva 2.6, 10 वाजता स्टार प्रवाहावर एड लागलं प्रेमाचं 3.8, झी मराठीवर देवमाणूस 2.6, 10:30 वाजता स्टार प्रवाहावर तूही रे माझा मितवा 3.9, झी मराठीवर तुला जपणार आहे 2.5, 11 वाजता स्टार प्रवाहावर अबोली 2.2, झी मराठीवर पारू रिपीट टेलिकास्ट 1.2. तर स्टार प्रवाहाच्या सर्वच मालिका या TRPमध्ये वरचढ आहेत, तर दुसऱ्या स्थानी झी मराठीच्या मालिका आहेत. तर तुम्ही कोणत्या वाहिनीच्या मालिका पाहता, स्टार प्रवाह की झी मराठी, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.